कॉम्रेड विनोद निकोले या आमदार साहेबांना आम्ही प्रचंड प्रचंड बहुमताने विजयी करणार आहोत, कारण की आमच्या आदिवासी समाजामध्ये एस टी जे जे भरत्या निघाल्या होत्या पेशासंदर्भात, त्यांना बी जे पी सरकारने स्टे ऑर्डर आणला होता, कोर्टाने स्टे ऑर्डर आणला होता. त्याच्यामुळे आमची जी सुशिक्षित पोरं ती घरी बसली होती आणि त्या पोरांना आता परत आमदार निकोले साहेबांनी, कॉम्रेड आमदार निकोले साहेबांनी प्रयत्न केल्यानंतर विधानसभेमध्ये त्यांनी उपोषण केले, जे काय केले, त्याच्यामुळे आमची जी सुशिक्षित पोरं जी घरी बसली होती त्या लोकांना आज जेणेकरून त्यांच्यामुळे आज कामधंदा नोकरी भेटलेली आहे. म्हणून आम्ही याच उद्देशाने हाच मुद्दा पुढे उचलून आम्ही कॉम्रेड निकोले साहेबांना प्रचंड बहुमताने विजयी करणार आहोत.
विनोद निकोले यांना परत आम्ही निवडून देणार आहे आणि त्यांनी भरपूर काम केलेलं आहे. आमचे रस्ते केले चांगले आणि कोरोनाच्या टायमाला त्याने व्यवस्थित जंगली औषध पण आण लोकांना द्याय दिले आणि त्याच्यानंतर कोणी हॉस्पिटलमध्ये असेल, कोणी काय असेल ना, बोटमध्ये गेलेले होते, त्यांना मग गुजरातमधून महाराष्ट्रामध्ये आणले आणि तिथून घरी पाठवले. विनोद निकोले याने आमदार असताना त्याने भरपूर काम केलेले आहे. त्यांनी रस्ते केले आणि कोरोनाच्या टायमाला त्याने मुलांना किंवा बोटीत गेलेले होते ते माणसांना गुजरातमध्ये का कामाला गेलेले होते, तिथून ते घेऊन आले आणि ते मा गुजरातमध्ये त्यांनी तिथे खाली बोटमधून नाही उतरवले आणि त्यांनी डहाणूमध्ये घेऊन पाठवले. महाराष्ट्रात तुमचे माणसं आहे ते डहाणूमधून घेऊन जा असं सांगितलं त्याने. आणि जंगली औषध पण त्याने भरपूर व्यवस्थित घ्यायला सांगितले आणि हॉस्पिटलमध्ये पण त्याने घेऊन गेलेले आहेत. आणि आमदार विनोद निकोले यांना आम्ही पुन्हा निवडून देणार आहेत आणि त्यांनी भरपूर काम केलेलं आहे, म्हणून आम्हाला व्यवस्थित म मतं पण भेटतील आणि चांगलं पण होईल.
आमदारला आम्ही त्यांनी काम केलेलं आहे म्हणून त्यालाच आम्ही निवडून विजयी करणार आहेत.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.